महाराष्ट्र प्रश्नचिन्ह फाउंडेशनच्या वतीने ग्राहक मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता सोलापुरात ग्राहक मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थापक बसवराज एरनाळे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
आहेत कर्जदारांना वेठीला धरणं, त्यांच्याशी आर्थिक शोषण वगैरे बाकी सगळ्या गोष्टी करणं, या गोष्टी उभ्या राहत आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही उद्या समाज कल्याण केंद्र या ठिकाणी दुपार सायंकाळी चार वाजता बँक कर्जमुक्तीच्या संदर्भाने ग्राहक मेळावा जो आयोजित केलेला आहे, तर त्याला सर्व नागरिक, ग्राहक, कर्जदार, ठेवीदार या सर्वांनी उपस्थित राहावं असा.
सोलापुरातील रंगभवन चौक येथील समाज कल्याण केंद्रात हा मेळावा होणार आहे. जागतिक ग्राहक दिनानिमित्त बँक कर्जमुक्ती संदर्भात हा मेळावा होणार आहे. ग्राहक, कर्जदार, जमीनदार, ठेवीदार यांच्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध यावेळी चर्चा करण्यात येणार आहे. महाराष्ट्र प्रश्नचिन्ह foundation, All India Human Right Association शाखा सोलापूर, मुकनायक प्रतिष्ठान आणि चौडेश्वरी दिव्यांग बहुउद्देशीय संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हा मेळावा होत आहे. या पत्रकार परिषदेस हेमंत ढवळशंख, आनंद भीमनपल्ली, सूरज बिलोरे आदी उपस्थित होते.